नमस्कार शेतकरी बांधवांनो, दिवाळीच्या मुहूर्तावरती सरकारने घेतला अखेर मोठा निर्णय. शेतकरी बांधवांच्या खात्यावरती थेट येणार पैसे आज सकाळी 10 वाजल्यापासून. शेतकरी बांधवांच्या हिताचा मोठा निर्णय, तर सगळीकडे ग्रामीण महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा जल्लोष. आज किती येणार, कोणत्या जिल्ह्यात येणार पैसे आणि सरकारची सरसकट 30 हजारांची मदत कोणकोणत्या जिल्ह्यात झाली चालू याची माहिती पाहणार आहोत. पर हेक्टरी 28,000 रुपये देण्याचा सरकारचा मोठा निर्णय, तर शेतकऱ्यांना हा निर्णय कसा लागू होणार आणि आजपासून कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे येणार ते देखील पाहूया. 4 लाखांपर्यंत कर्ज मोफत देण्याचा देखील सरकारचा मोठा निर्णय येतोय. नेमकी काय आहे अपडेट ती आपण आज जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारने घेतलेल्या या निर्णयाचं सर्व शेतकरी बांधवांकडून होत आहे जल्लोषामध्ये स्वागत. महाराष्ट्रात सध्या शेतकरी बांधव खूप मोठ्या संकटामध्ये सापडलेला आहे. संकटामध्ये सापडलेला असताना त्याला मदत करणं हे एक आपलं सर्वांचं कर्तव्य असल्याचं सरकारचं देखील हेच म्हणणं आहे. परंतु आता मात्र सरकारने जवळजवळ 42,000 कोटी रुपये शेतकरी बांधवांच्या संरक्षणासाठी, शेतकरी बांधवांना पुन्हा उभं करण्यासाठी सरकारने एवढी मदत जाहीर केली आहे. तेव्हा शेतकरी बांधवांच्या खात्यावरती ही दिवाळी गिफ्ट म्हणून दिवाळीच्या अगोदरच शेतकऱ्यांना गोड दिवाळी साजरी करता यावी या दृष्टीनं पैसे वाटपाची प्रक्रिया सुरू झाली आहे. दिवाळी लवकरच आता 3 ते 4 दिवसांपूर्वी नंतर येणार आहे, परंतु त्या अगोदर हे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यावरती गेले पाहिजेत असा सरकारने क्रांतिकारी निर्णय घेऊन सध्या महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठा सिक्सर मारल्याची चर्चा आहे. या होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दरम्यान महायुतीला याचा खूप मोठा फायदा व्हावा या दृष्टीनं सरकारने घेतलेले उचललेले पाऊल सर्वांसाठी धक्कादायक आणि तेवढंच आनंद देणारं होतं. परंतु या पाठीमागे देखील राजकीय खेळी नसल्याचं कोणी सगळे सांगतायत. आता तुम्हाला महत्त्वाची अपडेट सांगायची आहे की तुम्हाला शेतकऱ्यांना 10,000 सरसकट मदत, दिवाळी बोनस, दिवाळीच्या निमित्ताने शेतकरी बांधवांना पैसे देण्याचा देखील सरकारने निर्णय घेतला आहे. मग तुम्हाला यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, ते पैसे तुम्हाला कसे येणार, तुमच्या बँक खात्यावरती पैसे येण्याची प्रक्रिया नेमकी काय, हे देखील सध्या आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांना पैसे देण्याची प्रक्रिया सध्या मोठ्या प्रमाणामध्ये चालू झालेली आहे. महाराष्ट्राच्या जवळजवळ 14 जिल्ह्यात पैसे वाटप झाले. त्यामध्ये आपण जर पाहिलं नांदेड, परभणी, हिंगोली, संभाजीनगर, अहिल्यानगर या 7 जिल्ह्यामध्ये देखील पैसे वाटपाची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. इकडे धाराशिव, लातूर, बीड, जालना, सोलापूर, पुणे या देखील भागामध्ये पैसे वाटपाची प्रक्रिया सुरू झाल्याचं सरकारने आजच स्पष्ट केलं आहे. तेव्हा शेतकरी बांधवांनी तुमचं बँक खातं चेक करायचे. तुमच्या SBIच्या बँक खात्यामध्ये थोडा विषय उशीर लागतो, परंतु इतरत्र बँक खाते असतील तर त्याच्या खात्यामध्ये आज आणि उद्या 2 दिवसामध्ये पैसे यायला कोणत्याही प्रकारची हरकत नसल्याचं सरकारने देखील स्पष्ट केलं आहे. त्यानंतर तुम्हाला महत्त्वाची बाब म्हणजे हे पैसे तुमच्या खात्यावर येण्यासाठी तुम्हाला कुठे अर्ज करायचा आहे का, कुणाला काय द्यायचं आहे का, हे देखील तुम्हाला सांगायचं आहे. मित्रांनो, हा अर्ज करण्यासाठी तुम्हाला कुठेही फॉर्म भरायची गरज नाही. फक्त तुम्ही तुमच्या तलाट्याकडे तुमचे पंचनामे दिले असतील, त्या पंचनाम्यावरूनच तुमच्या बँक खात्यावरती तुमचे पैसे ट्रान्सफर होतील. हा सरकारने घेतलेला मोठा क्रांतिकारक निर्णय असल्याकारणाने याला कोणत्याही प्रकारची गरज पैशांची लागणार नाही, हे सरकारने स्पष्ट केलंय. त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या या सरकारचं कौतुक करावं तेवढं कमी असं काही लोकांना वाटतंय. परंतु दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रामध्ये शेतकरी बांधवांची कर्जमाफी करण्यासंदर्भात मोठा निर्णय अवघ्या पुढच्या काही दिवसामध्ये होणार आहे. त्यामध्ये जवळजवळ 3 लाख असणाऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. राज्यावरती खूप मोठं संकट असताना, राज्यावरती महापुराचं संकट असताना सरकार देखील टेन्शनमध्ये आहे. मात्र सरकार आता शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा निर्णय घेत असल्या कारणाने महाराष्ट्रात याचा जल्लोष खूप मोठ्या प्रमाणामध्ये होईल. यासाठी जवळजवळ महाराष्ट्र सरकारला 1 लाख कोटींच्या आसपास एवढी निधी, एवढा पैसा आवश्यकता भासणार आहे. तेव्हा हे पैसे कुठून आणायचे हे देखील सरकारला मोठा प्रश्न आहे. परंतु सरकारच्या मात्र या सगळ्या गोष्टींकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागलंय. सरकारने खूप चांगलं काम केलंय असं सर्वसामान्य जनतेला वाटतंय. मात्र आगामी काळामध्ये महाराष्ट्रामध्ये येत्या 2 दिवसात शेतकरी बांधवांच्या खात्यावरती किती पैसे येतील हा मोठा प्रश्न आहे. साधारणतः 32,000 रुपये पर हेक्टरी अशी रक्कम तुमच्या खात्यावरती येणार असल्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी पुढील 2 दिवस तात्काळ आपले खाते चेक करावे. जर मिळाले नसतील पैसे तर आपल्या तलाट्याशी संपर्क साधून आपले पैसे कसे येतील याची प्रक्रिया आपण सुरू करावी, हे आमच्या चॅनलमार्फत तुम्हाला आम्ही सांगत आहोत. तेव्हा भेटूया पुन्हा नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत इथे धन्यवाद. आपण भेटूया नवीन बातमीपत्रामध्ये.